बुजुर्ग लोगों को तीर्थ यात्रा करवाने ले जा रहे हैं अयोध्या। राम साहू, एम पी से।
ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत Dhamangaon रेल्वे स्थानकावरून आठशे तीर्थकरू आज अयोध्येला रवाना. भगवान श्रीरामाचे दर्शन घेणार. Dhamangaon शहरातून पहिल्या टप्प्याचे शुभारंभ. लायन्स क्लब धामणगावच्या वतीने भक्तांसाठी नाश्ता, पाणी व प्रोटीनचेही वाटप. राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले होते. त्यानुसार या योजनेचा शासन निर्णय प्रसिद्ध झाला आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यातील यवतमाळ जिल्ह्यातील आठशे तीर्थकरू Dhamangaon रेल्वे स्थानकवरून श्रीराम मंदिर अयोध्येला दर्शनासाठी आज बारा मार्चला Dhamangaon रेल्वे स्थानकावरून आठशे तीर्थकरू आज अयोध्येला जाणारे रेल्वे गाडीला हिरवी झेंडी दाखवून रवाना करण्यात आले. यावेळी लायन्स क्लब धामणगावद्वारा भक्तांसाठी पाणी, नाश्ता, प्रोटीनची व्यवस्था करण्यात आली होती. लायन्स क्लबचे अध्यक्ष नरेंद्र गुल्हाने, चेतन कोठारी, विलास बुटले, विशाल खडसे, विजयराव देशमुख, जितूभाऊ चौधरी, गोपाल भाऊ, प्रमोद कुचरिया, संजू सायरे, बाबा ठाकूर यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अयोध्येला निघालेल्या राम भक्तांची व्यवस्था Dhamangaon रेल्वे येथील लायन्स क्लब एलाइटनी अल्फोरा सोबत केलेली आहे. तसेच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सगळं लायन्स क्लब एलाइटचे सदस्य इथे आमच्या सोबत आहे आणि सग Dhamangaon सगळं ना, नागरिकांनी त्यांना ज्या पद्धतीने सहकार्य पाहिजे त्या पद्धतीने इथं उपलब्ध उपलब्ध करून त्यांची पूर्ण यात्रा चांगली व्हावी शुभेच्छा दिली. धन्यवाद.
मुख्यमंत्री पर्यटन यात्रा वयोश्री या योजनेअंतर्गत आज Dhamangaon रेल्वेवरून यवतमाळ जिल्ह्यातील आठशे वयोवृद्ध नागरिकांना अयोध्या, चित्रकूट, वाराणसी येथे घेऊन जात आहे. यवतमाळचे सगळे यात्रेकरू रामभक्त Dhamangaon स्टेशनवरून स्टेशनवरून यात्रा सुरू करणार आहे. त्यांच्याकरता शासनाने स्पेशल गाडीची व्यवस्था केली असून Dhamangaon रेल्वे स्टेशनवरती लायन्स क्लब Dhamangaon एलाइटतर्फे बिस्किट वाटप व पाण्याचे वाटप करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला लायन जितेंद्र चौधरी, नरेंद्र गुलाने, विलास बुटले इतर सर्वांचे सहकार्य लाभले आहे. सर्व राम भक्तांना यात्रेकरिता हार्दिक शुभेच्छा.
सप्रेम नमस्कार. आज बारा मार्च दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत यवतमाळ जिल्ह्याची अयोध्या ट्रीप ही बारा मार्च ते सोळा मार्च या कालावधीत होऊ घातलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या एकूण सोळा तालुक्यातील विविध तालुक्यातील साठ वर्षावरील भाविक भक्त आणि त्यांचे मदतनीस असे आठशे लोक पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातून या कार्यक्रमाला, या तीर्थयात्रेला उपस्थित झालेले आहे. समाज कल्याणनी या सर्व लोकांना संपर्क करून त्यांना सुखरूप त्यांच्या निवासी गावापासून तर Dhamangaon रेल्वे स्टेशनपर्यंत आणण्याची व्यवस्था केली आहे आणि इथून Dhamangaon रेल्वे स्टेशनपासून तर अयोध्या दर्शन करून पुन्हा Dhamangaon वापस येईपर्यंत I R T सीने याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. यात त्यांचा सकाळचा नाश्ता, चहा, दुपारचं जेवण, सायंकाळचा चहा आणि स्नॅक्स आणि संध्याकाळचं जेवण, सोबत निवासाची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था, अयोध्येतील सर्व तीर्थक्षेत्र इन्क्लुडिंग शरयू नदी हे सर्व स्थळ पाहण्याची व्यवस्था महाराष्ट्र शासनाने आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या I R T सीच्या टीमनी केलेली आहे. या सर्व भाविक भक्तांना आणि माझ्या सगळ्या टीमला मी खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी या सर्व तीर्थदर्शनाचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा. धन्यवाद. Thank you. नाही, अजून कोणी अटकलेलं नाही आहे. या म, पार्श्वभूमीवर आम्ही सगळ्या महाराष्ट्राच्या परिवहन विभागाला अम, बातम्या दिलेल्या आहे. परिवहन वाहा विभागाला माहिती दिलेली आहे की कुठल्याही ठिकाणी पाच पेक्षा जास्त भाविक अयोध्येला जाणारे असेल तर त्यांना तिथून डायरेक्ट धामणगाव पर्यंत पोहोचवण्याची सोय करण्यात यावी. अजूनही आमची ट्रेन सुटायला एक तासाचा कालावधी आहे. कुठल्याही तालुक्याच्या ठिकाणावर मला असा कुठलाही फोन नाही आला का तिथे लोक अडकून पडलेले आहेत. काही लोक आजारपणामुळे किंवा त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे येऊ शकले नाही आहेत, हे मात्र खरं असेल.
हमारी जो ट्रेन है उसका नाम है भारत गौरव टूरिस्ट ट्रेन। ये हमारा टूर पैकेज रहता है, उसके हिसाब से करवाती है और हमारी गवर्नमेंट के साइड से भी ट्रेन चलती है, जो कि ये जो यात्रा है ये गवर्नमेंट की यात्रा है, ठीक है। ये है महाराष्ट्र की गवर्नमेंट की तरफ से चल रही है मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, महाराष्ट्र मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना। इसका टूर कोड है फिफ्टीन। ये यात्रा हमारी जा रही है अयोध्या के लिए। हम यहाँ से आठ सौ यात्रियों को लेकर जा रहे हैं अयोध्या के लिए। हम हमारे पास हमारे पास जो टीम है, हमारे पास जो स्कॉट की टीम है, जो हर एक कोच में हमारे पास एक स्कॉट मैनेजर रहेगा, जो कि अस्सी अस्सी की कैपेसिटी है कोच की, उस उन अस्सी पैसेंजरों को खाना पिलाना ए टू जेड सारी चीज़ उनको वो करके देगा। कोई भी प्रॉब्लम आती है उसके लिए एज अ टूर कोऑर्डिनेटर के लिए हम लोग हैं। मैं मैं टूर कोऑर्डिनेटर हूँ, ये टूर कोऑर्डिनेटर है, दो टूर कोऑर्डिनेटर साथ में चल रहे हैं, एक हमारे पास मैनेजर चल रहे हैं, एक हमारे पास कैंटीन कैटरिंग मैनेजर चल रहे हैं। उसके बाद में हमारे पास पेंट्री की टीम है, जो वेटर स्टाफ है, उसमें हमारे तीस तीस वेटर स्टाफ चल रहा है हमारे साथ में, जो कि खाना सर्व करेंगे पैसेंजर्स को, ठीक है। ट्रेन के अंदर lunch, dinner, breakfast, tea, A to Z सारी चीजें गाड़ी के अंदर हम प्रोवाइड किया जाता है भारत गौरव की तरफ से एज अ। उसके बाद में I R C T की तरफ से। उसके बाद में हम आपको बताना चाहते हैं, जैसे हमारा अयोध्या पहुंचती है गाड़ी तो वहाँ पे हमारी हमारे तरफ से जो प्रोवाइड जो सर्विसेज प्रोवाइड की जाती है, जो सर्विसेज प्रोवाइड की जाती है, जैसे हम बाय ऑटो उनको अयोध्या होटल होटल लेके जाते हैं, होटल के बाद फिर हम उनको फूड पॉइंट खाना खिलाने के लिए लेके जाते हैं। उसके बाद हम दर्शन राम मंदिर के दर्शन कराते हैं अयोध्या में, और हम हनुमानगढ़ी के दर्शन कराते हैं, जानकी महल के दर्शन कराते हैं। ऐसे बहुत सारी चीज़ों के हम दर्शन कराते हैं। दर्शन कराने में हमारा पूरा स्टाफ हमारा हर एक हर एक चौराहे पे हर एक जगह पर हमारा खड़ा रहता है, ताकि कोई भी पैसेंजर कहीं भटके ना।
और कोई भी पैसेंजर को कोई भी प्रॉब्लम ना आए, इसके लिए हमारे पास हर एक कोच के अंदर एक एक मैनेजर है जो पूरा कोच संभालता है, उनका पूरा चीज ध्यान रखता है ए टू जेड. किसी को अगर कोई प्रॉब्लम आती है तो हमारे साथ मेडिकल टीम भी चलती है. एज अ मेडिकल टीम हमारे पास जो गवर्नमेंट के साइड से आते हैं वो दस लोग आते हैं, एटलीस्ट दस लोग पूरा मेडिकल चेकअप करते हैं, सारी चीजें. अगर किसी पैसेंजर को बुखार आ रहा है, ए टू जेड कोई भी दिक्कत है तो वो चीज को सॉल्व करके देते हैं. हमारी गाड़ी में ए टू जेड सारे इक्विपमेंट इक्विपमेंट्स अवेलेबल होते हैं I R C T C के साइड से.
हर डिब्बे में सिक्योरिटी.
और ट्रेन के जो हमारा कोच रहते हैं उनमें हर कोच में टूर एस्कॉर्ट मैनेजर तो रहेगा ही, साथ में हाउस कीपिंग भी रहेगा और उनके साथ एक सिक्योरिटी गार्ड भी रहता है.
मी अयोध्येला याच्या माझी श्रद्धा आहे, श्रद्धा राम मंदिरावर श्रद्धा आहे, श्रद्धेमुळे चाललो. ते मोदी नेऊन राहिले म्हणून चाललो नाही, कारण माझी जायची कुवतच नव्हती.
तुम्ही अयोध्येला चालले, आजपर्यंत गेले का आणि तुम्ही भविष्यात जाणार होते का?
हो. आम्ही आजपर्यंत गेलोही नाही, ह्याच्या पलीकडे जाऊ शकतही नव्हतो. पण मोदीनं आम्हाला जे व्यवस्था केली हे चांगली, याची भरपूर व्यवस्था केली चांगली. आमच्या मोदीवर आमचा सरकार चांगला आहे.
किती लोक आहे तुमच्या गावचे?
आमच्या गावचे आहे जवळजवळ पंचवीस चाळीस लोक आहे.
तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही दाव्याला असतो, दाव्या असतो. थोडा मोदीची नेता चांगला.
या.